हा, आहे ना. हा, बरोबर. माझे नाव हिरासे योगेंद्र भीमसिंग, संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळा मंगरूळ, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव, पद अधीक्षक व यांचं सुवर्णा दिलीपसिंग राजपूत, पद प्रयोगशाळा परिसर, संत गाडगेबाबा आश्रमशाळा मंगरूळ. एकाच शाळेत आम्ही दोघं आहेत. माझ्या 18/10/2023 पासून शिक्षकेतर कर्मचारी हजेरी मस्टरवरील सह्या बंद करण्यात आलेल्या आहेत. कोणतीही नोटीस न देता, कोणतीही इंटिमेशन न देता. मी 2012पासून कायम कर्मचारी म्हणून या शाळेवर कार्यरत आहे. तर मार्च 23पासून वेतन थांबवलं आहे. 21 ते 22 महिने वेतन थांबून झाले आणि मार्च 18/10/2023पासून सह्या बंद केलेल्या आहेत. ही सगळं शासनाने नियुक्ती केली, संस्थेने प्रस्ताव पाठवला, शासनाने नियुक्ती केली, प्रशासकीय मान्यता दिली आणि मान्यतेनुसार आम्ही काम करत आलो, पगार घेत आलो. आणि अचानकच अशा माजुगिरी पद्धतीने, मनमानी पद्धतीने आपण दिलेल्या कागदातच अडचण दाखवून या नराधमाने आमचं हे आज उपोषणाचा 6वा दिवस आहे. अशा पद्धतीने यांनी सगळं थांबवलेलं आहे. यांनी तात्काळ तात्काळ दखल घ्यावी. फक्त तोंडी सांगतात आम्ही तुम्हाला द्यायला लागलोय, तुम्ही उपोषण सोडा, पण लेखी इथं आणलं तर ढोबळपणाने 4 ओळी लिहून आणतात, ती सामूहिक भाषा वापरून मुद्देनिहाय आणि स्पष्ट उल्लेख करून आणि कालमर्यादा, टायमिंग, तारीख वगैरे घालून असा असो ही देत नाहीत. तर पगार अदा करण्याचा आदेश असा स्पष्ट देत नाही. माझा हा विषय झाला. यांचा सुवर्ण दिलीप सिंग राजपूतचा विषय असा आहे की 1 एप्रिलपासून यांच्या सह्या बंद केल्या, यांनाही कोणतीही नोटीस दिलेली नाही आहे.
व तसं कुठल्याही पद्धतीचं सेवा करीत असताना गांभीर्याचा यांनी गुन्हा केलेला नाही पर्यवेक्षाधीन कालावधीपर्यंत. तसे असताना 2 वर्ष 8 महिना सेवा झाली आणि त्यानंतर DCPS अकाउंटचा प्रोसेस चालू होती म्हणून 8 महिने वरी जास्त गेले आणि नंतर 8 महिन्यानंतर कायमचा प्रस्ताव, कायम प्रशासकीय मान्यता मिळण्याबाबतचा प्रस्ताव संस्थेकडनं दाखल झाला आणि त्याच्यात मुख्याध्यापकाने 4 पैसे देऊन अधिकाऱ्याला हाताला धरून नको त्या त्रुट्या काढल्या, गरज नव्हती अशा त्रुट्या काढल्या. पहिल्या प्रशासकीय मान्यतेला कागदपत्र लागतंय, नियुक्ती आदेश, जाहिरातीची प्रत, ते सगळं मागणी करून घेतली आणि मग परत आणि प्रस्ताव माघारी पाठवला संस्थेला आणि त्रुटीची पूर्तता करून फेरप्रस्ताव सादर करण्यात यावा असं म्हणून सांगितलं, पण ते फेरप्रस्ताव सादर बी झाला नाही आणि त्यांनाही न्याय आज तागायत मिळालेला नाही. तो त्यांचाही वेतन थांबवल्याचं आणि सह्या बंद केलेल्याचं हे सगळं हे आहे. तर तात्काळ न्याय मिळावा.
याला जबाबदार कोण आहे?
जबाबदार अधिकारी आणि याच्यात जबाबदार संस्था आणि अधिकारी, म्हणजे संस्थेचं काही काही लोक, म्हणजे मुख्याध्यापक प्रभारी चार्ज दिला होता श्रीसागर ईश्वर मल्हारी, नियमबाह्य पद्धतीने वागल्यामुळे त्याला आता ते सस्पेंड केलेलं आहे. पण त्याने संस्थेच्या काही घटकाचं ऐकून हा असा कारभार केलेला आहे सगळा.